श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या पाच नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणून ओळखलं जातं. कार्तिक पौर्णिमा हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला, दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणूनच या दिवशी आपल्याला कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला स्नानाबद्दल, दानाबद्दल, त्याचबरोबर पूजाविधीबद्दल जी काही माहिती आहे तर ती तुम्हाला मी देणार आहे. तर पहा, या पौर्णिमेच्या तिथीला विशेष महत्त्व आपल्या हिंदू धर्मात दिलं गेलेलं आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे त्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. तर ही जी पौर्णिमा आहे तर ती कार्तिक महिन्यामध्ये येत आहे, त्यामुळे ह्या पौर्णिमेचं महत्त्व खूप अधिक पटीने सांगितलं गेलेलं आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. हा दिवस देवांच्या दिवाळीचा दिवस म्हणून ओळखला जातो. असं म्हटलं जातं की या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरारी नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासूर या राक्षसाचा वध झाल्यामुळं या दिवशी सर्व देवी देवतांनी देव दीपावली म्हणून साजरी केली आहे आणि संपूर्ण विश्व हे त्यांनी दिव्यांनी उजळून टाकले आणि म्हणूनच हा दिवस देवांची दिवाळी म्हणून साजरा केला जातो. तर पहा, अनेक जण दिवाळीनंतर वाट पाहतात ते देव दीपावलीची. या दिवशी दिव्यांची आरस केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. ही त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ जो आहे तर तो चार नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि त्रिपुरा पौर्णिमाची जी समाप्ती आहे तर ती पाच नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान, स्नान जे आहे तर ते पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येणार आहे. आणि म्हणूनच ही पौर्णिमा जी आहे तर ती आपल्याला बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी साजरी करायची आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी देवी देवतांची पूजा अर्चा तर करायचीच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. सकाळीच आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. जर तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच या झाडाला स्पर्श केला तर कोणताही शत्रू दोन दिवसात संपेल. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य चोवीस तासात नष्ट होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. आपला जो दोष घराला लागलेले असतील, अडचणी असतील त्यासुद्धा दूर होऊन जातील आणि घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली दिवस आहे आणि या दिवशी या झाडांना स्पर्श करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर हा या झाडांना या दिवशी अवश्य स्पर्श करायचा आहे. तर या हे कोणती झाडं आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी बरेच जण कार्तिक स्नान करतात. तर बरेच जण या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करत असतात आणि जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर बरेच जण घरीच हे स्नान करू शकता. तुम्हाला काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत, तो तो व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहतो. देवी लक्ष्मीला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रसन्न करण्यासाठी चंद्रदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्याचबरोबर तुळशीची पूजा देखील या दिवशी केली जाते आणि धनाची देवी लक्ष्मीला प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवासुद्धा करायची आहे. त्याचबरोबर पवित्र गंगेमध्ये स्नान करून गंगेमध्ये जर आपण दीपदान केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आर्थिक ज्या समस्या आहेत त्या दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते. आता बघा, तुम्हाला जो उपाय मी सांगत आहे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला बुधवारी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता बघा, तुम्हाला हा उपाय देवांची पूजा केल्यानंतर, तुळशीची पूजा केल्यानंतर लगेच करायचा आहे. जर सकाळी तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय संध्याकाळपर्यंत करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक शुद्ध तांब्याने भरलेला कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे, गाईचं कच्चं दूध थोडंसं टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर साखर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर हे पाणी त्याचबरोबर एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एका वाटीत मूठभर तांदूळ देखील घ्यायचे आहेत. आता ह्या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला जायचं आहे पिंपळ वृक्षापाशी. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जे पाणी घेऊन गेलेलं आहात तर ते पाणी तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला गोलाकार पद्धतीने अर्पण करायचं आहे.
यानंतर तुम्हाला त्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि सात प्रदक्षिणा झाडाला घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. त्यानंतर तिथेच बसायचं आहे, त्या झाडाला स्पर्श करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुमची एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ जप तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा करायचा आहे. त्याचबरोबर तिथेच बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या बी इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर काही शत्रू त्रास असेल, काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर झाडाला उजवा हात स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत, त्या पूर्ण होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा कोणतीही असू शकते. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, घर घेण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आणि आपल्या घरी यायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात आणि या झाडाच्या पानामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ती पूर्ण करते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला या पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली जाऊन ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.